सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा महिना कर्क राशीच्या लोकांसाठी अनेक क्षेत्रामध्ये सकारात्मक परिणाम देणारा सिद्ध होऊ शकतो. भाग्याची, नशिबाची साथ मिळताना दिसेल. त्याचबरोबर बुधादित्य राजयोगाची निर्मिती कर्क राशीच्या लोकांना भरपूर लाभ देऊन जाईल. राजकारणाशी संबंधित लोकांना सुद्धा विशेष लाभ मिळताना दिसू शकतो. जरा सविस्तर सांगायचं झालं तर नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांकडून कौतुक मिळेल कामासाठी, पण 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 काही अडथळे सुद्धा तुमच्या कामात येऊ शकतात. नवीन जबाबदाऱ्या मिळण्याची शक्यता आहे. व्यवसाय करणाऱ्यांनी आर्थिक व्यवहार मात्र जपून करावेत. भागीदारीत वाद होऊ शकतात, त्यामुळे त्या दृष्टीने सावध राहावं. आर्थिक स्थितीचा विचार करता महिन्याच्या सुरुवातीला थोडा जास्त खर्च होऊ शकतो आणि गुंतवणूक करताना तुम्हाला सप्टेंबर महिन्यामध्ये सावधगिरी बाळगावी लागेल. बाकी जमीन, घर, वाहन खरेदी करण्यासाठी हा काळ योग्य आहे. नीट चौकशी करूनच पावलं मात्र उचला. कौटुंबिक जीवनाबद्दल बोलायचं झालं तर नातेसंबंधांमध्ये संवादाची गरज या महिन्यामध्ये भासणार आहे. पालक तुमचे जे घरातले मोठे आहेत त्यांचे आशीर्वाद तुम्हाला लाभतील, मात्र भाऊ बहीण यांच्याशी मतभेद होऊ शकतात आणि ते संवादातूनच सोडवले जाऊ शकतात. म्हणून तुमचे जे नातेसंबंध आहे त्यामध्ये चांगला संवाद निर्माण करण्याचा प्रयत्न करा. वैवाहिक जीवनात तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या भावनांचा आदर केला पाहिजे. प्रेमसंबंधात ज्या व्यक्ती आहेत त्यांनी गैरसमज टाळण्यासाठी स्पष्टपणे संवाद ठेवावा. महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये तुमचे प्रेमसंबंध दृढ होऊ शकतात. आरोग्याच्या दृष्टीने विचार करता मानसिक तणाव आणि चिंतेमुळे थोडासा थकवा जाणवेल. रक्तदाब, छातीत जडपणा किंवा पचनाशी संबंधित समस्या त्रास देऊ शकतात. त्यासाठी नियमित व्यायाम, योग्य तो आहार, संतुलित आहार घेण्याची गरज आहे.